महाराष्ट्रातील हॉटेल आणि रेस्टॉरंट उद्योग सरकारच्या कर धोरणांविरुद्ध उघडपणे बाहेर पडला आहे. इंडियन हॉटेल अँड रेस्टॉरंट असोसिएशनने सोमवार चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्यव्यापी बंदची घोषणा केली आहे. या बंद अंतर्गत महाराष्ट्रातील सर्व परमिट रूम आणि बार पूर्णपणे बंद राहतील. उद्योग संघटनांचा आरोप आहे की सरकारने अलीकडे दारूवरील व्हॅट दुप्पट केला आहे, ज्यामुळे हॉटेल आणि बार उद्योगावरील आर्थिक भार अनेक पटींनी वाढला आहे. याशिवाय परवाना शुल्कात पंधरा टक्के वाढ आणि उत्पादन शुल्कात तब्बल साठ टक्के वाढ झाल्याने उद्योग हादरला आहे. संघटनांचे म्हणणे आहे की ही करवाढ केवळ व्यवसायासाठी हानिकारक नाही, तर लहान आणि मध्यम दर्जाच्या हॉटेल्स आणि बारच्या अस्तित्वासाठी थेट धोका बनली आहे. इंडियन हॉटेल अँड रेस्टॉरंट असोसिएशनच्या अध्यक्षांनी एक निवेदन जारी करून म्हटले आहे की सरकारचे अलीकडचे कर धोरण अत्यंत अन्याय्य आहे. आम्ही या मुद्द्याबद्दल प्रशासनाला अनेक वेळा माहिती दिली आहे, परंतु आम्हाला कोणताही समाधानकारक प्रतिसाद मिळाला नाही. म्हणूनच आम्हाला राज्यव्यापी बंदचा निर्णय घ्यावा लागला आहे. जुलै चौदा रोजी जाहीर केलेला बंद संपूर्ण महाराष्ट्रात लागू असेल. बंद दरम्यान दारू देणारे सर्व परमिट रूम, बार आणि हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्स पूर्णपणे बंद राहतील. संघटनेने स्पष्ट केले आहे की हा बंद शांततेत असेल, परंतु जर सरकारने अजूनही दखल घेतली नाही तर आंदोलन अधिक हिंसक होऊ शकते.